खांडबारा ते डोगेगाव रस्ता दुरुस्ती कामाला मंजुरी दिवाळीनंतर होणार कामाला प्रारंभ दिवाळीपूर्वी काम सुरू करण्याची मागणी तीव्र खांडबारा ते डोगेगाव या मार्गावरील रस्ता गेल्या काही महिन्यांपासून अतिशय दयनीय अवस्थेत असून ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे निर्माण झाल्याने नागरिकांना तसेच वाहन चालकांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागत होता या रस्त्यावर वारंवार लहान मोठे अपघात घडत असल्याने नागरिकांमध्ये संताप निर्माण झाला होता या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी श्रावणी गावाचे सरपंच संदीप उपसरपंच सूरज कोकणी, कोकणी। यांच्या नेतृत्वाखालील टीमने सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार तक्रारी निवेदने देऊन पाठपुरावा केला त्यांच्या या सातत्यपूर्ण प्रयत्नांना यश मिळत सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्ता दुरुस्तीचे टेंडर मागील महिन्यात काढले असून सहा ऑक्टोबर रोजी हे टेंडर मंजूर झाले असल्याची माहिती विभागाकडून देण्यात आली सदर रस्त्याच्या दुरुस्तीचे काम दिवाळीनंतर सुरू होणार असल्याचे अधिकृतरित्या कळविण्यात आले असले तरी स्थानिक नागरिकांनी काम दिवाळीपूर्वीच सुरू करावे अशी मागणी केली आहे श्रावणीचे उपसरपंच सूरज कोकणी यांनी सांगितले की या कामाचे कोणीही श्रेय घेऊ नये रस्त्याच्या दुरुस्तीसाठी आमच्या टीमने सातत्याने पाठपुरावा केलाय सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित काम, काम सुरू करावे जेणेकरून प्रवासी व नागरिकांना होणारा त्रास कमी होईल या निर्णयाबद्दल परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले रस्ता दुरुस्त झाल्यानंतर प्रवास अधिक सुरक्षित व सुलभ होणार असल्याचे त्यांनी नमूद या प्रसंगी माजी पंचायत समिती उपसभापती सुरेश कोकणी खांडबारा ग्रामपंचायतीचे माजी सदस्य शैलेश गावित ग्रामपंचायत सदस्य नयन जयस्वाल सोनपाड्याचे उपसरपंच अनिल वडवी अश्विन पाडवी अनुपम ठाकूर वैजनाथ वडवी खडके गावाचे माजी सरपंच विनायक गावीत गोविंद गावित रणजित वसावे सुनील वडवी आदी मान्यवर उपस्थित होते सदर रस्ता दुरुस्तीमुळे परिसरातील खेड्यापाड्यातील नागरिक विद्यार्थी व्यावसायिक यांचा दैनंदिन प्रवास अधिक सोयीचा होणार असून लोकांमध्ये समाधानाची भावना व्यक्त केली जात आहे मी सूरज कोकणी उपसरपंच श्रावणी आम्ही ह्या ठिकाणी आवा रायपूर सावरट खांडबारा रस्ता या हायवेवरती नॅशनल हायवेवरती आम्ही सगळी टीम आमची उभी आहे हा रस्ता सगळा पावसाळ्यापूर्वी सगळा खराब झालेला होता या खराब रस्त्याचे दुरुस्तीसाठी आम्ही सगळ्यांनी वारंवार प्रशासनाला बांधकाम विभागाला संपर्क साधून निवेदन देऊन रस्ता दुरुस्ती दुरुस्तीसाठी विनंती केलेली होती सदर घटनेबाबत निवेदन दिल्यानंतर हा रस्ता एक महिन्यापूर्वी मंजूर झाला दुरुस्तीसाठी मंजूर झालेला आहे सदर रस्त्याची बांधकामासाठी निविदा निघालेली आहे प्रशासनाकडून आम्हाला असे कळवण्यात आले आहे की सदरचा रस्ता दुरुस्तीसाठी दिवाळी नंतर चालू होणार आहे आमची प्रशासनाला अशी विनंती आहे की सदरचा रस्ता दिवाळीपूर्वी करण्यात यावा सदरच्या रस्त्याबाबत कोणी कुन, आपलं श्रेय घेऊ नये सदरच्या कामाचा पाठपुरावा आमच्या टीमने वारंवार केलेला आहे आम्ही सगळेजण प्रशासनाचे आभार व्यक्त करतो आणि दिवाळीपूर्वी सदरचा हायवे रस्ता हा दुरुस्तीसाठी कामाला घेण्यात यावा व पूर्ण करावी अशी विनंती करतो पुरुषोत्तम राव नजरबाद न्यूज खांडारा